शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती विविध प्रकारचे व्हिडिओ पाहत असतात, म्हणजे डाळिंबाविषयी आपण जे काही व्हिडिओ आहेत किंवा लाईव्ह आपण दर रविवारी करतो, तर त्याच्यामधून महाराष्ट्रभरातील जे काही शेतकरी आहेत यांना आपण डाळिंबाविषयी माहिती देत असतो. आज आपण अहिल्यानगरमध्येच अकोल्याजवळ विरगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत. अतिशय आदर्श शेतकरी या ठिकाणी आहेत आणि त्यांचा हा प्लॉट, तुम्ही हा प्लॉट बघताय तर हा सिंगल खोड पद्धतीचा प्लॉट आहे आणि आपले काही प्रोडक्ट त्यांनी राहणे ॲग्रो बायोटेकचे वापरलेले आहे. तर प्रथमतः आपण त्यांचा पूर्ण परिचय या ठिकाणी करून घेऊ. तुमचा पूर्ण परिचय शेतकऱ्यांना द्या.
नमस्कार, माझं नाव वसुदेव जयराम थोरात, राहणार विरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
बरं, आता ही बाग कधी लावली तुम्ही?
बाग ही 4 फेब्रुवारी 2024.
2024ला फेब्रुवारी महिन्यामध्ये यांनी बाग लावलेली आहे आणि पहिला बहर त्यांनी एकदम यशस्वी या ठिकाणी काढलेला आहे. म्हणजे आता थोड्या दिवसात हार्वेस्टिंग आहे. तर आज या झाडाचं वय किती आहे?
आज 15 महिने.
15 महिने या झाडाचं वय आहे. तसं पाहिलं तर 18 महिने पूर्ण झाल्याशिवाय आपण शक्यतो बाग धरायला जी काही अभ्यासू मंडळी आहेत ती सांगते की 18 महिने तुम्ही चांगलं काम करा, त्याच्यानंतर बाग धरा. पण यांनी अतिशय कमी वेळामध्ये या आणि अतिशय मेहनतीनं त्याची काडी छानपैकी बनवून पहिल्या बहाराच व्यवस्थापन केलं. आपण हळूहळू बाग पण बघू या सर. तर आता तुम्ही हे झाड बघताय, बघा काडी एकदम त्यांनी छान बनवल्यामुळं टोटल या ठिकाणी छानपैकी माल आहे आणि साधारण एक 50, 40 ते 50च्या आसपास फळं आहेत या ठिकाणी.
40 ते 50. हो.
आणि काडी एकदम स्ट्रॉंग बनलेली आहे. बघा आता हा जर स्टंप आपण बघितला तर एकदम स्ट्रॉंग आहे, वाटत नाही ही 15-16 महिन्याची बाग आहे आणि पूर्ण सिंगल खोड पद्धतीने या ठिकाणी नियोजन आहे. अजून ते काय काय करतात त्यांच्याकडून ऐकूया, जेणेकरून महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना अजून काय केलं पाहिजे. नुसते काही एखाद्या कंपनीचे खतं वापरून ही बाग यशस्वी होते का, तर त्याच्याबरोबर अजून त्यांनी काय केलंय तर ते पण शेतकऱ्यांना सांगा.
याच्यात आम्ही जैविक जास्त भर दिलेला आहे.
बर,
सुडो बॅसिलस, PSB, KMB, आमच्या ते अनिल देशमुख साहेबांचं ते पूर्ण शेड्यूल आम्ही वापरतोय. स्लरी आणि जीवामृत वापरतोय कंटिन्यू.
स्लरीवरती पण आपला भर चांगला आहे, जीवामृत पण वापरताय या ठिकाणी. शेणखताचा वापर किती करताय?
हो, शेणखताचं म्हणजे जेव्हा धरलं तेव्हा एक जाळी एका झाडाला टाकलेली, ते पण कुजवून टाकलेली, म्हणजे कच्चं नाही टाकलेलं.
एक जाळी. हा, म्हणजे मला शेतकरी मित्रांनो अजून एक सांगायचंय, म्हणजे कच्चं शेणखत जेव्हा टाकतो तर विविध प्रकारचे फंगस, बॅक्टेरिया आपल्या प्लॉटमध्ये वाढतात, म्हणजे आपल्याला फायदा होण्याऐवजी जास्तीत जास्त तोटा होतो. म्हणून कुठलंही खत टाकत असताना, कुठल्याही बागेला टाकत असताना ते कुजलेलं असावं, हे खूप महत्त्वाचं आहे. बरं, त्याचबरोबर आपण त्यांचा हळूहळू बाग बघतोय. अतिशय छान त्यांचा हा प्लॉट आहे. किती ग्रामपर्यंत साईज असेल?
साहेब, 400च्या आसपास असेल आता.
आता आपण थोडंसं हे जे फळ आपण बघतोय तर अतिशय छान फळ आहे, 400 ग्रामपर्यंत आणि जवळजवळ 200 ग्राम प्लस, म्हणजे थोडे फळं सोडले तर 200 ग्रामच्या वरती बऱ्यापैकी फळं आहेत.
खूप चांगला रिझल्ट यांना या ठिकाणी आलेला आहे. बरं, राहणे ॲग्रो बायोटेकचा कुठला प्रोडक्ट आपण वापरला?
राहणे ॲग्रोचं तुमचं पिकअप 90 वापरलेलं आहे.
पिकअप 90 प्रोडक्ट या ठिकाणी त्यांनी वापरलेला आहे. आणि किती ऍप्लिकेशन दिले?
आतापर्यंत 3 ॲप्लिकेशन झाले.
10-10 लिटर.
10-10 लिटर म्हणजे 30 लिटर गेलेत आतापर्यंत.
30 लिटर आतापर्यंत गेलंय आणि अतिशय छान. बरं, काय तुम्हाला ते प्रोडक्ट दिल्यानंतर काय फरक तुम्हाला जाणवला?
नाही, फरक आहे त्याच्यामध्ये. ज्यावेळेस सोडलं ना, म्हणजे तिसऱ्या ते चौथ्या दिवशी 2 ते 3 बोटात बसतील असं फळात चिकट टेप लावलेला होता फळाला.
चिकट टेप फळाला लावला होता.
त्यात गॅप तयार झालेला होता.
बर, म्हणजे या प्रोडक्टमुळं तुम्हाला ज्याला काय म्हणतो डोळ्याने आपल्याला फरक दिसलेला आहे.
हा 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 दिसतंय.
बर, त्याच्यानंतर रूट झोन पण आपला हा प्रोडक्ट खूप चांगला करतो.
चांगलं.
त्याच्यात तुम्ही मल्चिंग पेपर वापरलेला आहे, ही एक खूप चांगली गोष्ट आहे. मी महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांना अजून एक सांगतो की हा जो एरिया आहे हा अकोल्याच्या आसपासचा, इथं पावसाळ्यात भरपूर पाऊस असतो, मात्र उन्हाळ्यामध्ये पाण्याची भीषण टंचाई असते. तर मी थोरात साहेबांचं कौतुक करतो याच्यामध्ये की तिसऱ्या चौथ्या दिवशी फक्त 1 तास पाणी देऊन यांनी ही बहार व्यवस्थापन यशस्वी केलं आहे. म्हणजे ज्या भागामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती आहे अशा शेतकऱ्यांनी सुद्धा यांचा आदर्श घेण्याजोगता आहे की कमी पाण्यामध्ये आपण डाळिंब शेती कशी केली पाहिजे. मल्चिंग केल्यामुळं आपण पुढे चालूया, यांची बाग पण बघू. मल्चिंग केल्यामुळं काय काय फायदा झाला ते पण आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगा.
मल्चिंग केल्यामुळे सगळ्यात महत्वाचं मला पाणी कमी लागलं.
बर, ओके.
दुसरा पर्याय, दुसरं एक मला तण नाही आलं त्या बेडवरती, त्याच्यामुळे मुळी माझी डिस्टर्ब झालेली नाही आणि रूट झोन बऱ्यापैकी झाला.
तण व्यवस्थापन. हा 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 रोड झोन पण चांगला आला, निंदणीचा खर्च पण वाचला. याचा एकरी खर्च किती आला साधारण?
याचा 13,000 रुपये, 13,500 रुपये,
एका एकराला मल्चिंग करायला 13,500 खर्च आला.
साडे
म्हणजे माझ्या अंदाजे निंदणी खुरपणी हे सर्वामध्ये ते आपले पैसे वसूल आहेत.
सगळं वाचलं. म्हणजे
तर खूप चांगला प्लॉट आहे आणि तुमचं नियोजन पण चांगलं आहे. त्याचबरोबर मला वाटतं तुमचे जे काही कन्सल्टंट आहे, काय नाव त्यांचं?
ते याचे सुंदर पवार म्हणून निळवंड्याचे.
पवार सुंदर. सुंदर पवार आमच्या जवळच्या निळवंड्याचे आहे आणि फवारणीचं शेड्यूल तेच सांगता तुम्हाला सर.
हो, सगळं सगळं ही सगळी त्यांचीच किमी आहे असं म्हणावे लागेल.
अरे वा. आणि मी पवार सरांना पण या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी जे काही फवारणी नियोजन दिलं आहे म्हणजे बुरश्या आणि कीटक कंट्रोलसाठी, तर त्यांचं पण नियोजन अतिशय छान आहे. जेणेकरून मी बघत होतो की कुठल्या फळावरती कुठं काही डाग वगैरे दिसतो का, पण मला 99% कुठंही काही दिसलं नाही. त्यांचं पण चांगलं नियोजन आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी एकच विनंती आहे की आज विविध प्रकारचे केमिकल खतांचा भडीमार करून आपण शेती ज्याला काय म्हणतो समृद्ध करायला पाहतो. पण मी यांचा एक सल्ला अजून एक या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगणार आहे की लिक्विड खतं कधी चालू केली?
लिक्विड खत आता शेवटच्या स्टेजला ज्यावेळेस आता एक महिना बाकी आहे ना, त्यावेळेस सुरुवात केलेली.
हा, तोपर्यंत 52 34 नाही, 13 40 13 नाही,
बाबा काहीच नाही, काहीच नाही. जीवामृत आणि आपलं हे जैविक मध्ये नाही का सोडोबॅसिलस, PSB KMB याचा वापर
सुडोबॅसिलस, हा, SR दिलं म्हणजे जैविक वरती सुद्धा अतिशय चांगली या ठिकाणी बाग येते. म्हणजे खूप खतं टाकली म्हणजे खूप चांगली शेती, हे जर तुमच्या मनामध्ये कन्सेप्ट असेल तर मी तुम्हाला सांगतो की तसं करू नका. जीवामृत असेल, बॅक्टेरिया असतील याचा जर वापर केला आणि आपलं राहणे ॲग्रोचं जे काही जैविक प्रोडक्ट आहे पिकअप 90 त्याचा वापर केला तर खूप चांगले रिझल्ट या ठिकाणी आपल्याला मिळत असतात. महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना काय सांगाल पिकअप 90 वापरण्याचे फायदे किंवा कसं काय सांगाल?
नाही, पिकअप 90 100% वापरलं पाहिजे. म्हणजे डोळ्याने दिसणारे रिझल्ट आहे लगेच, असं कुठलेच गॅरंटी देत नाही कोणी, पण याच्यात मी सांगतो का ते वापरलं पाहिजे.
बरोबर, 100% शेतकऱ्यांनी वापरावं असं थोरात साहेबांनी या ठिकाणी महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना विनंती केली आहे. आदरणीय वाकचौरे सर पण आमच्या बरोबर आहेत आणि मुद्दामून त्यांच्या बी प्लॉटमध्ये आम्हाला जायचं आहे, त्यांचा पण प्लॉट बघायचा आहे. एक आदर्श शिक्षक आणि शेतीची आवड असणारे आहेत, आपण त्यांच्या बागेत पण जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. डाळिंबमध्ये तुमच्याकडं मररोग, तेले असेल, साईजची समस्या असेल किंवा चांगल्या प्रकारे उत्पादन घेण्यासाठी तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा काही प्रोडक्ट लागत असतील तर स्क्रीनवर आमचा नंबर दिसत आहे, याच्यावरती तुम्ही नक्की कॉल करा. महाराष्ट्रभर या ठिकाणी राहणे ॲग्रो बायोटेकचं काम या ठिकाणी उभं आहे. ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून, डीलरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत प्रोडक्ट नक्कीच पोहोचू शकतो. तर हा व्हिडिओ पुन्हा एकदा पाहिल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.